मग दीक्षाताई, कोणची भाजी करलात आता?
आज बिर्याणी.
आज बिर्याणी करलात का? अच्छा, तर मित्रांनो, आज दीक्षाताई करायला लागले आहेत बिर्याणी. बघू शकता इकडं अद्रक लसण घेतलाय मसाला आणि इकडं आता गरम मसाला घ्यायला लागलेत आम्ही. बघू शकता हे गरम मसाला आहे का? आणि इकडं आणलंय चिकन. हे बघा, टमाटे, कांदा, दही उमेश भाऊनं दिलंय आणून दही आणि गरम मसाला आणि तांदूळ. दाजीनं आणलंय मटण. तर आता हे सगळेजण मस्तपैकी असं आता आम्ही आता बिर्याणी करायला लागलो भावना बहिणो. तर आज दीक्षाताईच्या हातची तुम्हाला बिर्याणी बघायला भेटेन, नक्कीच बघा आणि एक एक लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, आत्ताच आलो आहोत बहिणीकडून, घनसंग घेऊन आलो बरं का आता. आणि खूप भूक लागले, लय भूक लागली. त्याच्यामुळे सकाळी काय फक्त डाळ भात केला होता. आम्ही म्हणलो की चला आता जायचंय बहिणीच्या इथं, म्हणून फक्त डाळ भात केला होता. गप्पा नुसतं म्हणजे कसं दोन दोन घास खाल्लेले गप्पा गप्पा. आणि एवढी भूक लागली तुम्हाला काय सांगू तर लय. तर मग काय दीक्षाताईना आता आत्ता आलो तेवढ्यात आम्हाला यायला 6, 6:30 वाजलेत, 7 वाजले होते है ना?
काय माहित बाई, मी नाही पाहिलं बाई.
7 वाजले होते. तर आता इकडे दीक्षाताईने केलेलं आहे मस्तपैकी इकडं बिर्याणी टाका म्हणले होते दीक्षाताईला बरं का. ती कलरची बिर्याणी खूप छान बनवते. आणि दीक्षाताईने तर हेच करून टाकले डायरेक्ट. काय केले काय माहीत आता, काय बोलत आता सांगा बरं तुम्ही. हां, आणि म्हणे मी लय भारी बिर्याणी करते म्हणे. हां, काय राव असं असतंय का दीक्षाबाई?
बाई, माझ्या कमराला लागली इथं ठळक, मला बसायला नाही जमत. मला इथं किचनवर मला असं उठायची सवय स्वयंपाक करायची.
दीक्षाताई आता श्रीमंत झाले आहेत आणि त्यांना खाली बसून स्वयंपाक येत नाहीये.
मला नाही येत खरंच, मला त्रास होतोय खाली बसून, मला इतकं कमराला ठणक लागती.
बघा भावना बहीण, आता हिच्यासाठी काय टेबल ठेवा का इथं सांगा बरं.
आणि मला सुधरत नाही मग खाली बसून.
मग टेबलवर ठेवू का दीक्षाताई हे?
नको.
ठेवते नाही झालं ते टेबल काढते. हा, टेबल काढते, टेबल गॅस ठेवून देते.
टेबल नको, बघू द्या, बघू आपण.
हा, बाप रे बाप.
खरंच आपण करूया आहे उद्या.
नाही, एक काम करा, तुम्ही करूच नका स्वयंपाक, आम्ही आमचा करतो. काय म्हणजे टेबल काढणार, टेबलवर गॅस ठेवणार आणि जाळून टाकणार आहे ना?
हा, ते एक आहे.
हा, वा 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 वा, मस्त कामात, मस्त कामात. तर बहीण म्हणली होती जेवण जा जेवण जा, पण आम्ही नाही जेवलोच भावनं बहीण, नको बोललो. जे बहिणीचे इथं वांग बाजे भाकरी असे वगैरे केलं होतं, पण नाही जेवलोत कारण की वेळच नाही भेटला. आम्ही 3 वाजता गेलो, तर आम्हाला एक तर लवकर गाडी पण म्हणजे रिक्षा केला होता आणि काय आवरलंच नाही लवकर लवकर. तिथं बोलता बोलता एवढा टाईम झाला ना, एक तर पाऊस पण एवढा आलता ना, तर खूप आम्हाला सुधारलंच नाही काही. तर मग आता असं मस्तपैकी त्या दीक्षाताईंना जेवण केलं, म्हणजे स्वयंपाक केला आज त्यांच्या हातचा. सांगा भावंड बहिणू नक्कीच. इकडं बघा हे दाजीचं आणि लेकरांचं काय चाललंय बघा. दाजी काय चाललंय?
जेवण जेवण.
जय भीम जय भीम मध्येच बघा आहे का
ते पाले मध्ये.
डॅडी.
अहो, व्हिडिओ कॉल केलाय त्यांनी, व्हिडिओ कॉल. हे बघा इकडं.
कोण आहे?
हा, दीक्षाताईचा नवरा, नवऱ्यानी आपलं सॉरी, व्हिडिओ कॉल लावलाय मंगेशजीत.
हा.
दीक्षाताईचा नवरा आहे.
लेकरं बघ.
कायच करा.
काय नाही, काय झालं ते? तुम्हाला लेकराशी करमत नसेल ना? तुम्हाला लेकराशी करमत नसेल म्हणलं. हा, हे पण आम्ही लेकर बघा कशा कसे बघा.
हा, लेकराशिवाय करमत नाही त्यांना.
अरे असे माझं करते ते हा?
कधी होती बिर्याणी, कधी नाही तर 2 घंटे लागते ना का दीक्षाबाई?
नाही होती आता. ओय, टूप करतो तू काय ग?
हा.
वास यायला लागला.
करपतोय ना तो, कारण की स्टीलचा आहे ना, स्टीलचा करपतोय. त्याला जर्मरचा असला ना मग ते करपत नाही अशा काही गोष्टीत. त्याच्यामुळे तुम्ही ते नाही आणत, पण आता काय करू, ते म्हणतात की जलमरच्यात नाही खावा म्हणून ते बंद केलंय जलमरचं. दुखायले का हातपाय?
बाई, लय कंबर दुखतंय. मला खाली बसून नाही होत स्वयंपाक. मला उभा राहूनच स्वयंपाक येतोय.
श्रीमंत लोक.
मला असं उभा राहून लगेच पटापट स्वयंपाक येतोय मला, कारण की मला तिकडं किचन जवळ बाजूलाच नळ.
हा हा आम्ही गरीब लोक आता मॅडम.
पटापट टाकले की पटापट.
अहो मॅडम, आम्ही गरीब लोक तर.
इकडं आता
हा, अहो आम्ही गरीब लोक तर, आम्हाला नाही किचन वाटा. खरे खोटे भावनं बहिण? हे श्रीमंत लोक तर, आम्ही गरीब तर, आम्हाला नाही किचन वाटा. आमच्या किचन वाट्यामध्ये पाण्याचा नळ पण नाहीये. होय, गावाकडचे लोक तर आम्ही. हा.
मी पहिले गावाकडची होती, गरीबच आहे मी.
मॅडम आता गेल्या तर, मुंबईला गेल्या तर मॅडम आता लय श्रीमंत झाल्यात.
काय व्हायचं?
है ना मॅडम?
श्रीमंत नाही बाई, पण ते किचन वाटे सवय लागली ना मला आता 10 वर्षापासून मी उभा आहे असे स्वयंपाक करते.
हा, हा.
आता मोडली माझी आदत.
पण तुम्ही माहेरला आले मग तुम्हाला असंच करावं लागेल ना ताई.
पण मग माझा लय त्रास होतो ना कमराचा. खाली खड्डा आहे ना ते किचन तिथं खाली.
खड्डे बघा बघा, खड्डे म्हणती बघा बाई. आता भावना बहिण, खड्डे का? म्हणजे आम्ही रोजचा इथं स्वयंपाक करतोय, बोलती खड्डे. बघा आता, सांगा तुम्ही, सांगा तुम्ही, खड्डे का राव? असं असते का सांगा? हा, काय बोलायचं आणि काय नाही सांगा बरं. हा.